नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण ह्यो माझं गाव. Tatyancha Malvan या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत असं. आज एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय, तो म्हणजे सध्या महाराष्ट्रात गाजलेलो पिक्चर छावा. बरेच दिवस माझ्या पोरांची इच्छा होती की छावा पिक्चर बघू जाऊया बघू जाऊया, पण माका वेळ नाही होतो. आज वेळ मिळालो आणि मी सकाळी गेलेलो कोल्हापुरात आणि कोल्हापुरातून येतानाच कणकवलीत, कारण ह्यांची एक अट होती की पिक्चर बघूचो मोठ्या टॉकीजवरती, मोठ्या पडद्यावरती, कारण देवबागचा आमच्या जवळ थोडासा छोटा असा पडतो, पण त्यांका मोठ्या पडद्यावरती बघूच होतो, म्हणून कणकवलीत म्हटलं येताना तिकटा काढू. यांका सरप्राईज दिलं आणि तिकटा काढलंय मी आणि आता आम्ही चाललो कणकवली. तर आता आम्ही निघालो. माझ्यासोबत माझी बायको, ह्या माझा थोरला चेडू, ह्या माझा धाकला चेडू आणि ह्या पोसूक घेतलेला मोठा चेडू आणि पोसगो झील माझो बघते खा तो. हे दर्शा, हा माहिती दहावीची परीक्षा, परीक्षेचा काय ना, तो छावा पिक्चर बुक चाललो. हा
चला
चला. तर आम्ही आमची गाडी काढलो आणि माझी पिलावर सगळी भरलोय गाडी आहे आणि आता आम्ही चाललो कणकवले. 10चा जो शो असा, तिकीट ऑलरेडी काढलेली होत, त्यामुळे काय टेन्शन नाही, डायरेक्ट जाऊन बसायचा 10च्या शो. पण त्याच्या आधी काहीतरी पेट पूजा करू होय ना, कारण आता वाजले 7:30च. काय करूया, खंय जाऊ जाऊया गो? हा, चिकन एक्सप्रेस. माझ्या चढवाक नुसता चिकन एक्सप्रेस, पण आज चिकन नाही गावाचा, आज मंगळवार, आज व्हेजच गावतो. व्हेज खायचा, व्हेज खावच्या बद्दल रडता, व्हेजच खायचा बाबू आज. आज मंगळवार आहे ना, आपल्या देवीचा वार आहे ना, आज व्हेज खायचा. हा, माशाच्या वाराला गेलं की मासे पेटावून खायचे, नाही तर दर्शा आमचा असाच.
माकडं
आणि इकडे
चौथं.
इलो आम्ही आता कट्ट्यावरती, भूक तर लागली आहे. जेवूया ना कट्टा एक्सप्रेस जेवूया ना, जेवण छान असतं ना तिच्या. कट्टा एक्सप्रेस म्हटल्यानंतर खुश माझा जेवण.
Chicken express, chicken express.
इलो कट्टा एक्सप्रेसला, इलो चिकन एक्सप्रेसच्या जवळ इलो. जाऊया मस्त. अजून सांगते व्हेजच गावताला.
हो.
हा.
चलेगा.
आणि इथे श्याम वाक्कर आहेत.
टोटो.
चला.
चला ऋत्वा, उठा.
अरे बाप रे बाप.
कोणतरी ओळखीचे गावले, गाडी ओळखीची दिसली म्हटलं.
बाप रे बाप.
पुन्हा रील करशील हा लारा?
आज तुमचं मंगळवार बिंगळवार काय नाही, थांबा ह्या दिसतला.
मी व्हेज असे, माझं नाही.
होय ना, तुम्ही नक्की?
लारा मी व्हेज.
हा, ह्या व्हेज वाटता.
Veg veg.
हा, ह्या दिसतला सगळा ब्लॉग मध्ये माझ्या.
ओके.
आम्ही व्हेज असो आज मंगळवार. अरे पुरी गँगच इथे मरे.
गँग दिली पिक्चरा जातो छावा बघू.
कोण?
कोण कवले?
ए अरे तू बंद कर रे.
के काय बंद कर?
ए, यो ए.
काय आला बंद किती करू?
नाही काय नाही, चालू ठेव.
काय छावा बघायला चाललाय काय ग? वा. आणि तू कोण जाते?
ती पण चालले छावा बघायला.
हो. काय ग, छावा बघायला चालली?
काय घेतो?
एक व्हेज शेजवान राईस आणि काय व्हेज?
पनीर चिल्ली एक घेतली, व्हेज शेजवान राईस हाफ आणि काय काजू पनीर मसाला, रोटी, बटर रोटी.
हा. हा, चालेल.
हा, काजू पनीर मसाला दे.
जास्त तिखट नाही ना? तिखट नाही ना?
नाही नाही, बेस्ट आहे त्याला काजू पनीर मसाला मीडियम.
मीडियम
हा, ठीक आहे.
व्यवस्थित बनव.
हो, एकदम स्पेशल.
आणि
तुझ्याकडे परत दिलं.
होय होय, नक्की.
बटर रोटी घ्या.
हो हो.
एक काम कर, ऐकलं, विजया बेकरीतून जाऊन बटर आण आणि रोटी, बटर रोटी दे.
दोन बटर रोटी घ्या आणि तीन प्लेन घ्या.
हेका बटर रोटी लागता आणि हेका एकाक.
हे का, हे का? हे आणि हे दोन बटर रोटी वाले.
ह्याला हवाय. ह्याला पण हवाय, हिला नको आहे.
टाइमपास अगदी जेवल्यासारखी खातो. आणि घरात सुरुवात पण चांगलीच होता, टाइमपास पण एकदम टेस्टी आहे आणि मजा येता परत परत येऊ. जवळजवळ 2 प्लेटी संपवले टाइमपासचे, आता परत ऑर्डर दिली ना टाइमपास. पनीर चिली आक्रमण गो. Veg Schezwan rice.
हा, भारी आहे. हो.
काय सांगता?
नाही नाही, मस्त आहे.
जाणू काय बोललो सांग खरं सांग.
तो बोलतो तू आधी जे काय केलंस ना एक्सप्रेशन, ते सगळे आले आहेत म्हणून.
बाबू कसा आहे राईस?
ए त्याच्यात फटाफट मारलं रे विजय. नको म्हणजे मग असं विचित्र वाटतं, मग साफ ठेवूक
या बघ सॉल्ट आउट करता.
कोंबडा.
आवडतं.
एका भाजी खाऊ नको, या कोंबड्यासारखे खाता बघ.
माझ्यासारखी.
तू पण तशीच आहे म्हणून.
मग साफ ठेव, आवडतं माझी प्लेट.
कोण कोंबड्यासारखी <laughs> मुळात म्हणजे ही कोण आहे, म्हणजे कोंबड्याची भाजी आहे म्हणून ती.
दीदी पण तशीच आहे म्हणून. तुला लय आवडते भाजी.
इडे इडे इडे. बाबा त्यानं पडात ती.
काजू पनीर मसाला.
तो तुझं झालंय तर प्लेट
वा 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 वा.
मी घेऊ मम्मी, घेऊ मला.
पनीर खा तू, काजू खाऊ. हा ए बाय रोटी
रोटीचा बकेट दे रे.
निधी घेऊन बसलेला.
त्याचा बकेट रेट ठेवून बसलास.
नेऊचा होता की तू घरा.
मम्मी घेते.
आमचे व्हिडिओ बघणारे आमचे फॉलोअर्स भेटले आमका, आमका समाधान वाटला. जेवलात? छान होता ना जेवण?
लग्न काय कोणाचं तरी काहीतरी भावाचं आता
हाय
हो, सांगतोय सांगतोय सांगतोय.
कसा वाटला?
एकदम छावा.
हा, सकाळी सांगतो, सकाळी सांगतो.
भारी आहे ना जेवण
आता जरा बाहेर आहे.
शेठ? बरा.
होय होय.
चला आम्ही उचलतो. काय आमच्या युट्यूबमुळे यांचं नाव समजलं तुमका. धन्यवाद, बरं वाटलं. तुम्ही पण आमचं रील्स बघूनच इलास ना? मालवणतून इले, हे पण कुमार माठसून इले. तुम्ही खंयसून इलास? रेवटाळ्यासून. आणि हे आमचे देवली गावचे सगळे. हे सगळे माका कमिशन देऊ हरकत नाही तुका.
ह्यो मेन पॉइंट हा. सगळे माझ्यामुळे
नाही नाही काय नाही, चांगला त्याचो धंदो चांगलो होतो, कारण क्वालिटी हा असा ना, क्वालिटी मराठी माणूस आहे म्हणून आम्ही मराठी माणसांना जास्त सपोर्ट करतो. चला आम्ही येतो, छावा पिक्चर जातो. तुम्ही तुमचा एन्जॉयमेंट चालू ठेवा. चल आज व्हेज जेवलो, पण जशी नॉनव्हेजला पण टेस्ट असता तशी व्हेजला होती. एकदम अप्रतिम जेवण होता. पोटभर जेवलो आणि आता मी निघालो कणकवलीच्या दिशेन. 8:45 झाले, अजून आपल्याकडे एक तास हा, आम्ही आरामात जाऊ शकतो, कारण आमका आता इथून अर्धा तास होय जाऊ. चाललो होता आम्ही कणकवली. आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो आम्ही कणकवली लक्ष्मी चित्र मंदिर. इलो आम्ही बरोबर कणकवलीतून लेफ्ट मारलो आणि आता पोचतलो लक्ष्मी चित्र मंदिर कणकवलीमध्ये. I think आम्ही लवकरच इलो बऱ्यापैकी, एक तास आधी हजर झालेलो आम्ही.
9:15 झाले.
9 वाजून 8 मिनिटं आहेत.
नाही, 9:11 झाले.
बंद कर.
इलो आम्ही लक्ष्मी चित्र मंदिर.
साहेब.
हा.
किती जातो?
पिक्चर हा जो.
अरे बाबा, माझ्या आतमध्ये खाली झाल्याशिवाय काय पर्याय नाही. 9:45 खाली होतं लागा.
9:45.
हो.
दुसरं काय करू, फिराणी हो.
तुला नाही आवाज नाश्ता बिस्ता करून.
नाश्ता बिस्ता जेवण मी
जेवण येलो आम्ही.
पार्किंग एवढा फुल हा, म्हणजे हो शो.
फुल होता.
सहाचो शो ना?
का आता 9 चालू झालो.
9चो चालू झालो.
हो, आता.
6चो चालू आहे अजून एक.
हा.
6चो चालू आहे ना अजून एक?
नाही, तो 7 चालू आहे. तोच 9:45 सुटतलो.
7चो.
7चो हा.
दोन शो, दोन्ही शो माझ्या मते फुल आणि तिसरो शो फुल हा.
फुल होतो.
होय ना, तिसरो शो फुल हा.
हा? होय होय, उद्याचे दुपारच्या नंतर उद्या सुट्टी आहे, उद्याचे पण फुल होत. दुपारचे थोडेसे सुट्टी होत.
बऱ्यापैकी म्हणजे छावा ह्या डिमांड बरा.
हा, दुकान म्हणजे भारी केलं काम.
चला येतो आहे, चला फिरान येतो.
येवा येवा.
होय.
9:45 येवा.
येतो येतो.
रडतो असेल पण आमचं शेवट बघितलं. किती जणांचे ब्लॉग बघितले आम्ही.
दिवस गाजी होता.
तर आम्ही इलो पार्किंगमध्ये गाडी लावलो. एक वाटी दिसतात ती आमची गाडी आहे पार्किंगला. आणि आता चाललो टॉकीजमध्ये, कारण आता एक 5-10 मिनिटात शो चालू आहे. छावा. जातो ना? हो. आता 9च्या वर बघूया. 6 जण आम्ही जाऊ ना. हो, काढून घेतो. वा, थंड गार एसी लागली हो.
म्हणूनच सांगले आतमध्ये जावा ना.
मला काय ऐकायला येत नाही, कोणतरी आवाज देते काय ग?
हा, वॉशरूमला जाऊन या.
आवाज देते काय? आवाज देताय का मला?
हा, मम्मी आणि
बरोबर अरे बरोबर.
ए दीदी, चला, रांगेत लागा. मी चॉकलेट पेस्ट्री घेणार. मी पॉपकॉर्न घेणार, चॉकलेट पेस्ट्री घेणार, भरपूर काय काय घेणार. बाबा.
ते काय पॉपकॉर्न घेऊन येतो. हे काय पॉपकॉर्न चुकीचं दिसता.
माका वाटतं गडगड सुटे बघता कशा.
हे पिक्चर गेलं.
काय हा?
ओळखीचे भेटले का बरं वाटतं जरा.
हा काय.
अर्धा एक मालवणच असं वाटतं.
हो, हे पण आमचे मालवणचे स्कुबा डायव्हिंग आणि वॉटर स्पोर्ट पॅरासेलिंग.
किती पिन ड्रॉप सायलेन्स आहे बघ. जस्ट मूवी संपलो, बाहेर इलो, बोलाक पण नाही जमना. ह्या बघून आमच्या डोळ्यात पाणी येता, म्हणजे आमका त्रास होता. तर त्यावेळी आमच्या महाराजांनी कसा सहन केला असताला. काही वेळेच्या बंधनामुळे बऱ्यापैकी काही सीन नाही दाखव की अजून महाराजांबरोबर किती वाईट कारनामे केले गेले. पण अजून आता माझी बायको म्हणा किंवा माझी पुतणी म्हणा, माझी पोरगी पण अजूनही रडतात. बाहेर इली पण अजूनही रडतात. पण आज आम्ही जे स्वाभिमानान जगतो ते फक्त या महाराजांमुळे, या छत्रपतींमुळे. तर खरोखर हिंदुस्थानातल्या प्रत्येक हिंदून ही मूवी बघूची अशी मूवी असा. तुम्ही काल्पनिक पिक्चर बघलास, बाहुबली बघलास किंवा आपलो चंदन तस्कर बघलास, पुष्पा, असे भरपूर पिक्चर बघलास तुम्ही. पण ज्या माझ्या महाराजांचं चरित्र, जी सत्य घटना, त्या सत्य घटनेवर आधारित आम्ही आज मूवी बघलो. आणि खरोखर त्या निर्मात्याचे आणि त्या दिग्दर्शकाचे आम्ही आभार मानतो की एवढी सुंदर मूवी आणि एवढा आमच्या राजाची जी कथा होती ती आमच्यापर्यंत पोहोचवल्या. आणि ह्याच्या पुढे आमच्या जी मुलं आहेत त्यांच्यापर्यंत आमचो इतिहास ह्यो अबाधित रावात. आणि अशा खरोखर दिग्दर्शकाक आणि त्या कलाकारांका आणि आमच्या त्या निर्मात्याक आमच्या Tatyancha Malvan चॅनलकडून सलाम. व्हिडिओ आवडला असात तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.